Mock poll कशा प्रकारे घ्यायचा आहे आणि मॉक पोल झाल्यानंतर मतदान यंत्र कशा प्रकारे पेपर सील आणि पट्टी सील लावून सील करायचं आहे हे पाहणार आहोत. मॉक पोलला आपण सकाळी 6:30 वाजता सुरुवात करणार आहे. त्या ठिकाणी उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. त्यांना आपण सूचना दिलेली असती, त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचं असतं. ते उपस्थित नसतील तर त्याची वाट बघत राहण्याची आवश्यकता नाही आहे. आपण मॉक पोलला सुरुवात करायची आहे. मॉक पोलला सुरुवात करताना बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट दोन्ही PROने आपल्या टेबलवरती आणायचे आहेत. त्याच्यानंतर बॅलेट युनिटची कॉर्ड हा कनेक्टर या ठिकाणी BU connector ज्या ठिकाणी लिहिलेला आहे कंट्रोल युनिटच्या त्या ठिकाणी इथे लावायचे आहे. टॉप अक्षर मशीनच्या दिशेने करून ऑन ऑफ स्विच ऑन करायचा आहे. ऑन केल्यानंतर असे 8 आकडे पेटलेले दिसतील. याच्यानंतर नंबर ऑफ पोस्ट ज्या पदांची निवडणूक होत असेल ते दाखवून देईल. 3 मधून 1 निवडायचा आहे. त्यानुसार इथे मतपत्रिका लागलेली आहे. या प्रत्येक उमेदवाराला एक एक मत देणार आहे आपण. जर उपस्थित उमेदवार किंवा त्या प्रतिनिधींची एकापेक्षा जास्त मतं देऊन बघण्याची इच्छा असेल तर त्यानुसार मत देण्यास हरकत नाही. मात्र त्याची नोंद PROने एका वहीमध्ये घ्यायची आहे आणि निकाल त्यानुसार दिसतोय हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. तर आपण आता मॉक पोलला सुरुवात करतोय. पहिल्यांदा हे बॅलेट बटन दाबायचं आहे. बॅलेट बटन दाबल्यानंतर कंट्रोल युनिटवरचा लाल लाईट पेटेल, बॅलेट युनिटवरचा हिरवा लाईट पेटेल. पहिला जो उमेदवार आहे, उमेदवार किंवा प्रतिनिधी आहे त्याला आपण बोलवायचं आहे आणि त्याला त्याच्या पसंतीनुसार त्याच्या उमेदवाराला मतदान करायला सांगायचं आहे. यानंतर परत बॅलेट बटन दाबायचं आहे. दुसरा उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी असेल त्याला इथे बोलवून त्याच्या पसंतीनुसार मतदान करायला सांगायचं आहे. त्याची नोंद आपल्या वहीमध्ये करून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण पहिल्या आणि दुसऱ्या उमेदवाराला एक एक मत दिलेलं आहे. परत बॅलेट बटन दाबायचं आहे. पुढील उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी असेल त्याला बोलवून त्याच्या पसंतीच्या उमेदवाराला मत द्यायला सांगायचं आहे. बीप साऊंड आलेला आहे. जर एखाद्या उमेदवाराने एकापेक्षा जास्त मते जर का देण्याचा आग्रह धरला तर त्यानुसार देण्यास हरकत नाही, परंतु त्याची नोंद आपण या ठिकाणी करून घेणार आहे. मत दिल्यानंतर बीप साऊंड येतोय आणि इथला लाल लाईट पेटतोय, याकडे लक्ष द्यायचं आहे. या ठिकाणी इथे लाल लाईट पेटलेला आहे. थोड्या वेळाने बीप साऊंड आलेला आहे, याचा अर्थ मतदान पूर्ण झालेलं आहे. आता या ठिकाणी आपण पहिल्या 2 उमेदवारांना एक एक मत दिलेलं आहे आणि तिसरा जो उमेदवार आहे त्याला 2 मतं दिलेली आहेत. एकूण 4 मतं या ठिकाणी आपण टाकलेली आहेत. टोटल बटन दाबून मशीन ती 4 मतं दाखवते की नाही हे तपासून घ्यायचं आहे.
Mock poll घेण्यामागचा उद्देश हा असतो की जे आपण मशीन वापरतोय ते व्यवस्थित फंक्शन करतंय हे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींना दाखवून देणे. या ठिकाणी टोटल 4 मतं या मशीनमध्ये आहेत. हे याच्यानंतर क्लोज बटन दाबायचं आहे. क्लोज बटन दाबल्यानंतर या मतदान यंत्रामध्ये आपल्याला अजून वोटिंग करता येणार नाहीये. आपला थोडक्यात आपला बॅलेट बॉक्स जो आहे तो आपण बंद केलेला आहे. टोटल 4 मतं आहेत. एंड अक्षरं आलेली आहेत. क्लोज, रिझल्ट 1 आणि क्लिअर ही बटणं आपण ज्या वेळेला दाबतो त्यावेळेला त्याचा डिस्प्ले संपल्याचं ही निशाणी आहे. एंड अक्षर येतात. याच्यानंतर रिझल्ट 1 बटन दाबून आपण निकाल बघायचा आहे. रिझल्ट 2 बटनाचा वापर या ठिकाणी होणार नाहीये. रिझल्ट 2 बटन हे राज्य निवडणूक आयोगाने मेमरी चिपचा निकाल बघण्यासाठी विकसित केलेला आहे, तर त्याचा वापर या ठिकाणी होणार नाहीये. रिझल्ट 1 बटन दाबून निकाल दाखवून द्यायचा आहे. नंबर ऑफ पोस्ट 1, एका पदाची निवडणूक होते. 4 मतं आहेत. TO4 म्हणजे एकूण 4 मतं आहेत. पोस्ट 1 मधून 3 मधून 1 निवडून द्यायचं आहे. हे आपलं कॅन्डिडेट सेटिंग आहे. 3 उमेदवारांमधून 1 निवडून द्यायचं आहे. T1 हे देखील 4 मतं आहेत. ज्या ठिकाणी आपलं एंड बटन चालू असेल तर त्याच्यामध्ये फरक पडू शकतो. या ठिकाणी इथे फरक पडलेला नाहीये. T1 म्हणजे टोटल वोट्सच आहेत. 01 म्हणजे पहिल्या उमेदवाराला मिळाले दिलेली मतं. आपण एकच मत दिलेलं होतं, त्यानुसार पहिल्या उमेदवाराला एक मत दिल्याचं मशीन दाखवते. याच्यानंतर रिझल्ट 1 बटन दाबून निकाल दाखवून द्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण या इथे मतं दिलेली आहेत, पहिल्या 2 उमेदवारांना एक एक मत दिलं आहे आणि तिसऱ्या उमेदवाराला 2 मतं दिलेली आहेत, त्यानुसार मशीन निकाल दाखवते, हे आपण दाखवून द्यायचं आहे. टोटल 4 मतं आहेत. हे आपलं कॅन्डिडेट सेटिंग आहे. 3 मधून 1 निवडून द्यायचं आहे. T1 4 हे देखील आपली टोटल वोट्स आहेत. 01 पहिला उमेदवार 1 मत, या ठिकाणी आपण 1 मत दिलं होतं, त्यानुसार मशीन दाखवते की 1 मत मिळालेलं आहे पहिल्या उमेदवाराला. 02 दुसरा उमेदवार 1 मत, आपण त्याप्रमाणे मत या ठिकाणी दिलेलं होतं. 02 तिसरा उमेदवार, त्याला आपण 2 मतं दिली होती, मशीन त्यानुसार 2 मतं दिल्याचं दाखवून देते. याचा अर्थ जे आपण मशीन वापरतोय या ठिकाणी निवडणुकीमध्ये ते व्यवस्थित कार्य करतंय याची खात्री आपण संबंधित उमेदवार आणि उपस्थित जे प्रतिनिधी आहेत त्यांचे यांना करून दिलेली आहे. याच्यानंतर हा डिस्प्ले थांबल्यानंतर आपण क्लिअर बटन दाबून आठवणीने ही मतं जी टाकली असतील ती शून्य करणे आवश्यक आहे.
निवडणुकीच्या मध्ये सकाळी नो मेसेज जो येतो त्याचं हे महत्त्वाचं कारण आहे की रिझल्ट दाखवून झाल्यानंतर क्लिअर बटन दाबून मतं शून्य केली जात नाहीत. घाईघाईमध्ये पेपर सील आणि पट्टी सील लावून मतदान यंत्र सील करण्यात येतं. यामुळे बॅलेट दिल्यानंतर नो असा मेसेज येतो आणि सकाळी बरीच धावपळ होते. तर त्यासाठी रिझल्ट दाखवून झाल्यानंतर, मॉक पोलचा रिझल्ट दाखवून झाल्यानंतर आठवणीने हे क्लिअर बटन दाबून ही जी काही मतं टाकलेली असतील ती क्लिअर करणं अतिशय आवश्यकता आहे. त्यासाठी आपण हे क्लिअर बटन दाबलेलं आहे. क्लिअर बटनावरती दाबल्यानंतर एक मोठा बीप साऊंड येईल आणि जी काही मतं आपण टाकलेली आहेत ती शून्य केली जातात. आपण रिझल्ट 1 बटनावरती जो डिस्प्ले बघितला तोच डिस्प्ले आपल्याला क्लिअर बटनावरती दिसतो. मात्र समोर जे उमेदवारांसमोर जी मतं असतात ती शून्य झालेली असतात. या ठिकाणी टोटल मतं शून्य झालेली आहेत. हे सर्व उमेदवारांना परत दाखवून द्यायचं आहे. उमेदवार किंवा त्यांचे प्रतिनिधी मॉकपोलच्या ठिकाणी जे उपस्थित असतील त्यांना हे दाखवून द्यायचं आहे. हे आपलं कॅन्डिडेट सेटिंग आहे, 3 मधून 1 निवडून द्यायचं आहे. टोटल देखील 0 परत दाखवत आहे मशीन. पहिल्या उमेदवारासमोरची मतं शून्य झालेली आहेत. दुसऱ्या उमेदवारासमोरची मतं देखील शून्य झालेली आहेत. अशा प्रकारे जितके उमेदवार असतील त्या सगळ्यांच्या समोरची मतं शून्य झाल्याचं दाखवून द्यायचं आहे.